हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 7वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 7. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो अविकल्पेन योगेन युज्यते न अत्र संशयः. भाषांतर: ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योगशक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. तर जरा शब्द जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात एताम विभूतिम योगम च. तर ही जी काही मी तुला माझी ऐश्वर्य वगैरे सांगतो आहोत, विभूती म्हणजे ऐश्वर्य आणि योगम म्हणजे योगशक्ती, तर च म्हणजे सुद्धा, विभूतीम आणि योगम योगशक्ती, हे जे मी तुला सांगितलं आहे त्याचं कशी आहे ती, मम माझ्या आहेत या सगळ्या विभूती आहेत, योगशक्ती आहे. यो वेत्ती तत्वतः, जो कोणी ह्या सगळ्या माझ्या ऐश्वर्याला जाणतोय, योगशक्तीला जाणतो आहे. कसं जाणतो आहे? तत्वतः जाणतो आहे, त्यांची वास्तविकपणे काय खात्री पटलेली आहे या संबंधी. तर पुढे म्हटलंय दुसऱ्या ओळीत सो किंवा सह, तर सह म्हणजे काय, तो, तो व्यक्ती ज्याला ही खात्री पटलेली आहे तो अविकल्पेन म्हणजे निश्चितपणे विकल्परहित योगेन युज्यते, तर भक्ती योगाने तो युज्यते युक्त होतो. न अत्र संशयः, यात मुळीच संशय नाही. <clears throat> तर इथे जे सांगितलं आहे की अविकल्पेन, तर अविकल्पेन दुसऱ्या ओळीतला शब्द आहे, म्हणजेच विकल्परहित, शंका संशय रहित. तर वैष्णव आचार्य या संबंधात सांगतात की श्रीकृष्णांचं हे सगळं जे ऐश्वर्य आहे, जी योग शक्ती आहे, हे जो कोणी जाणतो त्याला पूर्ण खात्री आहे की श्रीकृष्ण हेच भगवान आहेत आणि तो असा व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत आहे. भगवंतांना सोडून तो इतर कोणाच्याही आश्रयाला जात नाही. तर असा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तियोगात तत्पर होतो.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 7व्या श्लोकाबद्दल लिहितात की हा श्लोक भगवान श्रीकृष्णांच्या विभूतीच्या जाणण्याच्या ज्ञानाच्या फळाचे वर्णन करतो. कसलं फळ आहे? ज्ञानाचं फळ. तर भगवंतांच्या ज्या विविध विभूती आहेत त्यांना जाणण्याचं जे ज्ञान आहे त्याच्या फळाचं वर्णन आहे. तर फळ काय आहे मग, जे दुसऱ्या ओळीत दिलं आहे, अविकल्पेन योगेन युज्यते. म्हणजेच काय आहे की जो भगवंतांना जाणतो आहे त्याला हे फळ मिळतं, तो अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो, यामध्ये मुळीच संशय नाही. तर भगवान श्रीकृष्ण या श्लोकात सांगतात की संपूर्ण भौतिक जगताच्या कारभारामध्ये ब्रह्माजी आणि शिवजी आणि इतर अनेक साऱ्या देवता आहेत, सनक आदी महर्षी आहेत, स्वयंभुव मनु आदी अनेक सारे मनु आहेत आणि ते सगळे माझ्या अधीन आहेत. तर माझ्या ज्ञान आणि ऐश्वर्याच्या शक्तींनी हे सगळे जे आहेत ज्यांचं मी वर्णन केलं आहे ते युक्त होतात आणि या जगामध्ये आपापली जी कर्तव्य आहेत, मी त्यांच्यावर सोपवलेली जी काही कामगिरी आहे त्या त्या सगळे बजावतात. तर <clears throat> या ब्रह्मांडातील ज्या काही शक्ती आहेत त्यांना ब्रह्मांडाच्या विभूती म्हटलं जातं. अर्थात विभूती म्हणजे महान ऐश्वर्य. तर या 10व्या अध्यायाचं नाव आपण वाचतो विभूती योग. तर या अध्यायात भगवंतांच्या अनेक ऐश्वर्यांबद्दल जाणून घेणार आहोत आपण. अनेक सारे अजून पुढे भरपूर श्लोक आहेत. तर ज्या विभूती या ब्रह्मांडात आहेत त्या सगळ्या विभूती आहेत त्यांना भगवंतांपासूनच सर्व कार्य करायला शक्ती मिळते आहे, प्रेरणा मिळते आहे. जसं आपण 6व्या श्लोकात जाणलं आहे की हे सगळेच भगवंतांपासून निर्माण होत आहेत. आता श्रील बलदेव विद्याभूषण ही जी 7व्या श्लोकाची पहिली ओळ आहे त्याबद्दल म्हणत आहेत. इथे जो तिसरा शब्द आहे बघा, योगम, योगशक्ती, तर त्याच्याबद्दल म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे अनादी अजन्मा आहेत. भगवान श्रीकृष्णांमध्ये अनेक कल्याणकारी गुण आहेत. तर भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणत आहेत, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्वतः.
तर जो मला सर्वेश्वर सर्वज्ञ भगवान वासुदेवाला जाणतो, ज्याला माझ्या विभूतींची, ऐश्वर्यांची, गुणांची, योगशक्तीची खात्री पटते, तो तत्वतः जाणतो. अर्थात यावर त्याचा दृढ विश्वास आहे. तो अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो. तर भगवंतांना तत्वतः जाणतोय म्हणजे तो काय काय जाणतो आहे ते सगळं वैष्णवाचार्य समजवत आहेत. तर हा जो योग शब्दाचा अर्थ समजवताना भगवंतांनी काय म्हटलं आहे की माझे कोणते गुण आहेत, मी अनादी आहे. तर अनादी या शब्दाचा अर्थ म्हणजे काय आहे, तर पहिले तर आपण जाणून घेऊया की योग हा शब्द भगवंतांनी सांगितला आहे की योग शक्ती आहे, म्हणजेच हे जे गुण आहेत भगवंतांचे, अनादी असणं, जन्म असणं, सर्वेश्वर असणं, तर ते कायम आहेत. म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे कायम अनादी आहेत, कायम अजन्म आहेत आणि कायम सर्व लोक महेश्वर आहेत. तर हे गुण भगवान श्रीकृष्णांबरोबर कायम जोडलेले असतात. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण या सर्व गुणांनी कायम युक्त असतात, जोडलेले असतात. हे जे कोणी जाणतो तो व्यक्ती अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो. म्हणजेच दुसऱ्या ओळीत दिलंय बघा, अविकल्पेन योगेन, स्थिरपणे तो भक्तिमय कार्यामध्ये मग्न राहतो. तर असा भक्त आहे तो दुःखात असला तरी भक्तिमय कार्य आहे ते सुरूच राहतं, सुख आले तरी तो भगवंतांना विसरत नाही. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या विषयांच्या संबंधातील माझ्याबद्दलचे ज्ञान प्राप्त केल्याने भक्ती उदित होते आणि वर्धित सुद्धा होते. तर हे उदित होणं भक्तीचं आणि भक्तीचं वर्धित होणं म्हणजे काय, तर जेव्हा एखादा व्यक्ती ऐकतोय आणि स्वीकारतोय श्रीकृष्ण भगवंत आहेत, म्हणजे भगवंतांविषयी, भगवंतांच्या विविध गुणांविषयी, ऐश्वर्यांविषयी, लीलांविषयी जेव्हा तो ऐकतोय आणि त्यांनी जाणलंय, काय स्वीकारलंय की श्रीकृष्ण हे भगवान आहेत, तेव्हा असा व्यक्ती आहे तो भक्ती करणं सुरू करतो. याला म्हटलं जातं भक्ती उदित होणे, भक्तीचा उदय होणे. आणि जसजसा असा भक्त भगवान श्रीकृष्णांची महिमा ऐकत राहतो, रोज नियमितपणे भगवंतांच्या सेवा करतो, नामजप करतो, तर तेव्हा काय होतं, त्या भक्ताची भगवान श्रीकृष्णांवरची भक्ती करण्याची जी इच्छा आहे ती वाढत जाते, तो भक्तीमध्ये दृढ होत जातो. तर ह्याला म्हटलं जातं भक्ती वर्धित होते. म्हणून भगवंत म्हणतायत की या सगळ्या विषयांच्या संबंधित माझ्याबद्दलचे ज्ञान प्राप्त केल्याने भक्ती उदित होते आणि वर्धित सुद्धा होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.